हे स्कॅन केलं की ह्या पैठणीची सगळी हिस्ट्री मिळते बघायला. कोणी विणली, किती धागे लागले, डिझाईन कोणी बनवलं, किती दिवस लागले. जसं ही टेक्नॉलॉजी स्कॅनर म्हणजे, पण आपण ते हातमागावर विविंगमध्ये आणलं ते.
क्या बात है!
आणि याचं कौतुक पंतप्रधानांनी केलं.
केलेलं आहे.
हे त्यांच्याकडे गेली ही पैठणी आमची आज.
हो.
ही पूर्ण चांदीची जर आणि त्याला सोन्याचं वरतून पॉलिश असते, ती जर आहे.
ही साडी. वॉव! तरी किती लाखांची असेल ही साडी सर?
आणि पण याला बनवायला आम्हाला 4-5 लाख रुपये लागले.
4-5 लाख रुपये.
हो, याला 8 ते 9 महिने 2 विणकरांना लागतात. जेव्हा राधिकाताई मर्चंटचं लग्न झालं त्यावेळेस त्यांनी बऱ्याचशा साड्यांची ऑर्डर आम्हाला दिली होती.
हं.
त्याच्यात घागरा वगैरे साडीवर त्यांनी हत्तीचे डिझाईन काढायला लावले होते.
हं.
त्यांचं विशेष प्राण्यांवर ते प्रेम असल्यामुळे त्यांच्या प्रत्येक साडीमध्ये कुठं ना कुठं निसर्ग म्हणा, पशुपक्षी असे त्यांनी आम्हाला सांगितले.
हं.
त्यापैकीच हा एक प्रकार आहे. जी मराठीने होम मिनिस्टर नावाची जी मालिका केली आणि आदेश भाऊनी ज्या पद्धतीने जवळजवळ 5500 एपिसोड नॉनस्टॉप केले, त्याच्यामुळं आमच्या पैठणीला खूप सोन्याचे दिवस आले.
मराठी. हं. हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, पैठणी म्हटलं की डोळ्यासमोर नाव येतं ते कापसे पैठणींचं आणि कापसे पैठणींचं कलेक्शन जगप्रसिद्ध आहे, ज्याची भुरळ चक्क नीता अंबानींना, राष्ट्रपतींना, दीपिका पदुकोणसारख्या बॉलिवूड ॲक्ट्रेसना सुद्धा आहे. अशा कापसे पैठणीमध्ये आज मी तुम्हाला दाखवणार इकडे पैठणी कशी रेट तयार होते हे सगळं आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. पैठणी कशी तयार होते, याचबरोबर पैठणीचं सुंदर कलेक्शन, स्वस्तपासून मस्तपर्यंत असं कलेक्शन आज मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. पण महत्त्वाचं म्हणजे इकडे कापसे पैठणीचं जे मेकिंग होतं, याचबरोबर अजून भरपूर काय काय कापसे पैठणीमध्ये तुम्हाला मी आज एक्सप्लोअर करून दाखवणार आहे. इकडचा सगळा डोलारा फिरून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा तुम्ही. आणि सुरुवातीला मी इथे स्वागत करते या कापसे पैठणीचा डोलारा सांभाळणारे बाळासाहेब कापसे यांचं खूप खूप स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये. सगळ्यात आधी कसे आहात?
मजेत आहे अगदी.
आणि ना मला नेहमीच तुमच्याकडे इथे आल्यावर छान वाटतं आणि ना खूप भारी फील होतं. मला खूप गोष्टी तुम्हाला ह्या व्हिडिओतून शिकता पण येणार आहेत. मी तुम्हाला सगळं एक्सप्लोअर करणार आहे नंतर आणि हळूहळू सांगणार सुद्धा आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सर, खूप खारीचा वाटा आहे सरांचा, भरपूर ते सोशल वर्कसुद्धा करतात आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून खरंच बघणार आहोत. आता हा पूर्ण राजवाडा बघू शकता आपण. मी राजवाडा बोलते सर याला, कारण की खरंच एका राजाचा वाड्यासारखा आहे हा आणि राजाच आहेत सर. आणि भरपूर गोष्टी आपल्याला शिकायला मिळणार आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून. फक्त paithani पैठणीसाठी कापसेंचं नाव आहेच, पण भरपूर गोष्टीसुद्धा तुम्हाला इथे पाहता येतात, शिकता येतात आणि सगळ्या गोष्टीतून खूप काही एक शिकवण मिळते. मला सांगा आता आपण काय काय बघणार आहोत आणि कुठे कुठे काय काय. आपण आज थोडंसं एक राऊंड मारूयात, तुमच्या इथे छोटंसं पटकन झलक दाखवूया आपल्या लोकमत सखीच्या प्रेक्षकांना आणि मग आपण साड्यांचं कलेक्शन पण दाखवूयात. ठीक आहे?
नक्की नक्की.
सांगा आता मला काय काय आणि कसं कसं कुठे कुठे.
ह्या ठिकाणी मेन तर पैठणी मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि तसं तर आपलं बऱ्याच छोट्या छोट्या गावामध्ये पैठणीचं मॅन्युफॅक्चरिंग होतं, परंतु हा आमचा स्वतःचा एक स्वतःच्या गावातला प्रोजेक्ट आहे का जिथे दिव्यांग लोकांसाठी आम्ही हा खास बनवलेला आहे.
ओके. ओके. हो.
म्हणजे इथे काम करणारा हा एकतर अनाथ, अपंग किंवा मूकबधीर असेल त्याचं हे प्रशिक्षण आणि रोजगार भवन इथं आम्ही बांधलं आहे. आणि त्या मुलांना हे आपण म्हणजे पैठणी बघा सगळ्या महाराष्ट्रीयन लोकांना किंवा भारतीय लोकांना आवडते, तर त्यांची ही चॉईस पूर्ण करण्यासाठी चांगले विणकर घडवणं महत्त्वाचं असल्यामुळे आपण समाजातील दिव्यांग लोकांना एकत्र करून त्यांना प्रशिक्षण देऊन आणि त्यांना इथं रोजगार आणि राहण्याची व्यवस्था इथे केलेली आहे.
बरोबर.
आणि ते इथं इथे हे त्यांचे जवळजवळ 100+ फ्लॅट आम्ही बांधले आहे.
हे एका राहण्याची व्यवस्था. ओके.
आणि इथे ही समोर बिल्डिंग बघताय तर इथे एक हे
हा ना, किती सुंदर, म्हणजे राजवाडा वाटतोय सर, राजवाडा एकदम कसलं भारी.
तर 200 हातमाग इथे टाकलेले आहे आणि ते मुलं इथं पैठण्या बनवतात.
वाव, 200 हातमाग, 200,
हो, या ठिकाणी 200 आहे आणि पूर्ण परिसरामध्ये जवळजवळ 2000 हातमाग आपण चालवतो.
क्या बात है. म्हणजे सगळ्यात मोठं तुमचंच असेल ना मॅन्युफॅक्चरिंग?
आम्ही असं म्हणू नये पण क्वांटिटी वाईज तर मोठं आहेच.
<laughs> सर, नीता अंबानी वगैरे यांनी तुमच्याकडनं साड्या घेतलेल्या आहेत. आपण सोशल मीडियावर बघितलेलं आहे की कापसे पैठणीच्या साड्या त्या नेहमीच नेसत असतात. ह्या सगळ्या साड्या तुम्ही कोलॅबरेशनमध्ये करतात त्यांच्यासोबत की त्या आपण विकत घेतात तुमच्याकडनं?
नाही, ते लिगली ऑर्डर देतात.
ओ.
त्यांचे डिझायनर आहे, मोठी टीम आहे आणि मॅडमची टीम इथे येते आणि ते चॉईस करतात, डिझाईन देतात. ते डिझाईनचे सॅम्पल आम्हाला बनावं लागतात, त्याला बराचसा वेळ लागतो.
ओके.
आणि त्यांचे मनीषजी मल्होत्रा म्हणून जे डिझायनर आहे ते नंतर ते फायनल करतात आणि ते विकतच घेतात आणि स्वतःसाठी घेतात.
ओके. क्या बात.
आणि आता तर ह्या 5-6 वर्षापासून त्यांचं कंटिन्यू काम आमच्याकडे चालू आहे आणि त्यांच्या पूर्ण फॅमिलीला त्यांना किंवा त्यांना गिफ्ट देण्यासाठी किंवा त्यांच्याकडे कोणतंही फंक्शन असेल तर ते आम्हालाच ऑर्डर देतात आणि आम्ही ते आनंदाने बनवतो.
क्या बात है. आणि या प्रकारे भरपूर बॉलिवूड अभिनेत्री भरपूर आहेत तुमच्याकडे. दीपिका पदुकोण आहे, याचबरोबर जेनेलिया देशमुख सुद्धा तुमच्याकडनं साडी घेऊन जाते. याचबरोबर राष्ट्रपतींनी आता तुमच्याकडनं साडी घेतलेली आहे, बरोबर ना? तर ह्या सगळ्या साड्या तुम्हाला कापसे पैठणीच्या बघायला मिळतात.
हो,
आता आपण एक झलक बघूयात. इकडे विणकाम कसं होतं. ठीक आहे, आपण बघूयात.
नक्की नक्की नक्की.
थोडं सांगा ना सर मला पण इतिहास Paithani.
इतिहास म्हणजे ही पैठणी जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 2000 वर्षापूर्वीपासून बनते.
हं.
तो इतिहास आणि त्या काळच्या जर पैठण्या बघाल तर आता असं वाटतं का आपण खरंच श्रीमंत झालो का गरीब झालो हेच कळत नाही.
हं.
कारण पहिले पैठण्या ज्या तयार व्हायच्या त्या खऱ्या सोन्याच्या तयार व्हायच्या.
हो. आता होतात?
ती हेच आता होत नाही. आता कदाचित होतील, पण ह्या मधल्या काळामध्ये टेस्टेड जरीच्या बनायला लागल्या किंवा आता थोड्या थोड्या चांदीच्या बनायला लागल्या.
हं. हं.
पण कापसे पैठणीमध्ये आता प्युअर जरीच्या ऑर्डर्स यायला लागल्या का लोकांचा आमच्यावर विश्वास असल्यामुळे सोनं चांदी टाकून चांगल्या क्वालिटीच्या पैठण्या, त्याच्यामध्ये जे हजारो वर्षापूर्वी जे पैठणीचं डिझाईन होतं ते डिझाईन आम्ही त्यांना, आमच्याकडे ते कलेक्शन आहे त्या जुन्या पैठण्याचं, तर ते कलेक्शन आम्ही ह्या मोठ्या आता तुम्ही अचानक आल्यामुळे मी ते दाखवू शकणार नाही, कारण त्या खूप सुरक्षित ठिकाणी ठेवलेल्या असतात.
हो? हं. हं. आपल्याला बघायला मिळेल आता जुनी पैठणीचं एखाद हो का?
कारण 400 वर्षापूर्वीच्या, 500 वर्षापूर्वीच्या सोन्याच्या ताराच्या पैठण्या आणि त्या काळचे पदर, त्या काळची बुट्टी, त्या काळचे बॉर्डर, ह्या सगळ्या आम्ही आपल्या महाराष्ट्रातून किंवा भारतातून हे कलेक्शन केलं आणि तशा जुन्या पैठण्या हे लोक आता ऑर्डर देत आहे आणि त्याच्यासाठी हा करोडो रुपयाचा आम्ही सेटअप इथं लावला आहे.
हो. हं. हं. हो.
का जर खऱ्या जराची पैठणी बनवण्यासाठी कसा वाडा लागेल, कसे लूम्स लागतील, कसे विणकर लागतील, ते विणकर कसे असावे, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून याच्यात आम्ही ही गुंतवणूक म्हणा किंवा हा सेटअप उभा केला आहे.
वाडा लागतीये. विचार अभ्यास करून. वाह! क्या बात है! चला तर मग आपण बघूयात पुढे.
आता इथे ही आम्ही कॅन्टीन बांधली आहे का आमच्याकडे मुंबई, पुणा, दिल्ली, कलकत्त्याहून जे लोक येतात, आमचं खूप छोटं गाव आहे, तर त्या लोकांना इथं आल्यानंतर जेवायला मिळावं म्हणून त्यांच्यासाठी ही कॅन्टीन जेवणाची फ्री व्यवस्था ठेवतो आहे आणि राहण्याची पण व्यवस्था आहे कस्टमरला, हा फ्री.
ओके. हं. कॅन्टीन म्हणजे जेवणाची पण सोय आहे. फ्री? फ्री?
कारण अन्नदान बघा, आम्ही ग्रामीण भागातले, आम्ही वारकरी संप्रदायाला फॉलो करतो आणि महाराष्ट्राची ही भूमी ही संतांची भूमी आहे.
क्या बात है! हं. हं. हं.
माझा इतिहास आता एवढ्या छोट्या वेळेत सांगणं शक्य नाही, परंतु पूर्वीचा जो काळ होता तो फार गरीब परिस्थितीतून आलेला असल्यामुळे आणि आता तर खूप चांगलं झालं आहे.
हं. हं.
ग्राहकांच्या प्रेमामुळे आमच्या पैठण्या तर भारत आणि भारताच्या पलीकडे जायला लागल्या आहे. खूप मोठा व्यवसाय उभा राहिला आहे.
हं.
तर आमच्याकडे मुंबई, पुणा, दिल्ली, कलकत्त्याहून जे ग्राहक येतात, आमचं फार छोटं गाव आहे, म्हणजे इथं कोणतीच सुविधा नसल्यामुळे आम्ही हे जे समोर बघता हे 1 लाख स्क्वेअर फुटाचं आम्ही म्युझियम 5-6 महिन्यामध्येच आता ओपनिंग करतो आहे आणि ग्राहकांना पार्किंगची सुविधा, व्यवस्थित साड्या बघण्याची सुविधा, मॅन्युफॅक्चरिंग बघण्याची सुविधा आणि त्यांना आमच्याकडचं चटणी भाकर किंवा पिठलं भाकर खायला मिळावं, त्याच्यासाठी ही सुंदर कॅन्टीन आम्ही तयार केली आहे.
हं. हो, हो. हं. वॉव! क्या बात है! क्या बात है! तो पण
आणि आलेल्या ग्राहकाला आमच्या परिवारचं असं म्हणणं आहे का साड्या घेणारे जेवढे आपले प्रेमी ग्राहक येतील त्यांना आपण कमीत कमी जेवण आपण फ्री द्यावं आणि त्यासाठीच ही कॅन्टीनचे आम्ही नियोजन केलं आहे.
क्या बात है! मस्त.
थोड्याच एक 5-6 महिन्यातच हे सगळं ओपनिंग होणार आहे.
सगळं ओपनिंग होणार आहे.
आणि तुमच्या माध्यमातून सांगतो की सगळ्यांनी जरूर या एकदा बघायला. आणि हे आमचे दिव्यांग लोक जे आहे का ज्यांना बघा पैठणीचं काहीच माहिती नव्हतं, पैठणी म्हणजे काय, धागा म्हणजे काय, पण ते आज सुंदर आर्टिस्ट तयार झाले.
क्या बात है!
म्हणजे एखादा ग्रॅज्युएट मुलगा जो कंपनीत काम करतो 15, 20, 25 हजारावर, त्याच्यापेक्षाही जास्त इन्कम यांना मिळतोय. आणि एक स्वतः ते स्वाभिमानाने जगणं शिकले. म्हणजे जो एका कुटुंबावर एक भार असतो बघा, अपंग मुलगा, मूकबधीर, तर कापसे फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांना हे सगळं ट्रेनिंग वगैरे देऊन त्यांना आम्ही आत्मनिर्भर म्हणा किंवा स्वाभिमानाने जगण्याचा एक मार्ग दाखवला आहे.
क्या बात है! आणि हेच खूप अभिमानास्पद आहे सर, की एवढं तुम्ही एक योगदान देताय सगळ्यांसाठी आणि खरंच खूप प्राऊड फील होतं. मुळात पैठणी ज्यामुळे पोचली ना घराघरात, त्याचं नाव सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. झी मराठीवरचा होम मिनिस्टर कार्यक्रम आणि आदेश भाऊजींमुळे ही पैठणी घराघरात पोचलेली आहे.
हो हो,
नक्की ना?
नक्कीच नक्कीच नक्कीच. म्हणजे आम्ही तर बघा आदेश भाऊच्या बाबतीत तर असं सांगेल का आमच्या विणकरांना 2004 पर्यंत पैठणीची खरंच खूप वाईट अवस्था होती.
<chuckles> हो का?
2004ला मला वाटतं झी मराठीनी होम मिनिस्टर नावाची जी मालिका केली आणि आदेश भाऊनी ज्या पद्धतीने जवळजवळ 5500 एपिसोड नॉनस्टॉप केले, त्याच्यामुळं आमच्या पैठणीला खूप सोन्याचे दिवस आले.
मराठी. है ना? त्यांना thank you बोलणार आजच्या आमच्या माध्यमातून?
आम्ही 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 आमच्या पैठणीत लोक बरेचसे भारतातून साईबाबाच्या दर्शनाला जातात, पण आमचे सर्व विणकर आदेश भाऊला साईबाबा मानतात.
क्या बात है!
हो हो, नक्कीच मानतात.
आदेश भाऊ, क्या बात है!
तर आदेश भाऊचं तर म्हणजे शब्दामध्ये आभार मानणं शक्यच नाही.
मी असं ऐकलंय की त्यांना देव मानतात इथे येवल्यामध्ये, है ना?
नक्की मी सांगितलं ना, मी साईबाबा आमचे लोक मानतात या भागात त्यांना.
येस, त्यांना देव मानतात आदेश भाऊजींना आणि ते कदाचित हा व्हिडिओ बघत असतील आणि मला असं वाटतं की त्यांनी एक कमेंट करून आपल्या सगळ्यांना एक छान असं आपल्याला सगळ्यांना एक खुश करावं.
हो हो,
सर, आता आपण जाऊयात पुढे आणि आपण बघूयात.
येस
चला चला, आता आपण कारखाना बघूया आणि हात मागावर साडी कशी बनते हे बघणार आहोत आपण.
येस,
हाय अनिल, खूप खूप स्वागत तुझं लोकमत सखीमध्ये. आणि तू कधीपासून इथे आहेस?
मला 4 वर्ष झाले मॅम.
4 वर्ष झाली का? ओके. मला सांग की तुला इथे प्रॉपर विणता साडी?
हाँ.
ओके. आणि तू कुठून, नेपाळचा आहेस का?
या नेपाल से.
आणि तू तुझ्या घरी कोण कोण असतं?
मम्मी, बहन, भाई, भाभी.
ओके. सो ओके. आणि तू इथे उदरनिर्वाहासाठी नेपाळहून आलास?
हाँ.
कसं वाटतं तुला कापसे पैठणीमध्ये?
हाँ, बहुत अच्छा है। बोले तो अभी इनकी वजह से हुआ है। जब अभी घर बनाया हमने, मेरे को 4 साल हो गए इधर काम करते करते, तो इनकी वजह से घर बनाया, अभी अच्छा हो रहा है इधर आए तो।
तू तिथे गावात घर बांधलंस?
हाँ.
आईला खूप भारी वाटत असेल ना?
हाँ.
यांनी कधी paithani नाव ऐकलं नव्हतं. हा नेपाळचा आहे, पण पोट भरण्यासाठी बघा नेपाळ कुठं, तो भारतात आला.
नाही. बरोबर.
आल्यानंतर त्याला आम्हाला असं वाटलं की त्याला वडील नाही आहे, एवढा लहान मुलगा आहे, त्याचं वय त्यावेळेस 17-18 वर्षाचा होता.
हो.
त्याला आम्ही समजून सांगितलं की बघ बाबा, हॉटेलमध्ये इतर काम करण्यापेक्षा तुला तिकडे वळण तुझं बिघडू शकतं मे बी. ही कला आहे आमची महाराष्ट्राचं, हे राजवस्त्र आहे, तू हे शिक आणि तुला सुरक्षित काम मिळेल. आणि तसंच झालं, त्यांनी मनापासून काम केलं, आम्ही त्याला साथ दिली आणि 4 वर्षामध्ये ताई त्यांनी स्वतःचं नेपाळमध्ये घर बांधलं आणि आता तो महिन्याला किती रुपये कमवतो हे तुम्हीच विचारा.
किती?
30-35.
30-35 हजार रुपये. आणि जर तू हॉटेलमध्ये वगैरे काम केलं असतं तर एक 8-10 हजार रुपयात खूप भेटले असते. पण ठीक आहे, मिळाले असते तुला 8-10 हजार रुपये.
तुमच्या माध्यमातून एक संदेश द्यायची इच्छा झाली मला.
<chuckles> हो.
तुम्ही lokmat sakhi मंचाच्या माध्यमातून असं मी एक जाहीर आव्हान करतो की समाजातील ज्याही लोकांना रोजगाराची गरज आहे, मुंबईतले असो, मोठ्या शहरातले असो, कोणत्याही जाती धर्मातले असो, त्यांना जर कामाची गरज असेल तर तुमच्या माध्यमातून नक्की त्यांना इथे पाठवा.
क्या बात है.
आमच्याकडे राहण्याची, प्रशिक्षणाची सर्व व्यवस्था फ्रीमध्ये आहे.
हो.
म्हणजे याच्यामध्ये कॅटेगरी अशी का जो अपंग आहे, अनाथ आहे, ज्याला कोणाचा सहारा नाही आहे, जमीन नाही आहे, नोकरी नाही आहे, महिला असो, पुरुष असो, मुलगा असो, मुलगी असो, इथं राहण्याची व्यवस्था फ्रीमध्ये आहे, इथं जेवणाची व्यवस्था फ्रीमध्ये आहे.
मग त्यात महिला पण असतात?
आणि शिक्षण देऊन तुम्ही तर बघितलं ना, बरं याला कोणत्याही शिक्षणाची अट नाही, कमीत कमी शिकलेला किंवा पूर्ण अडाणी असला तरी आम्हाला चालतो.
<chuckles>
आणि त्याला सुंदर हे काम आम्ही देऊ आणि त्याचं जीवन त्याला सुंदर जगता यावं यासाठी तुमच्या lokmat sakhi मंचाच्या माध्यमातूनही तुम्ही लोकांपर्यंत हे पोहोचवा आणि आमच्यापर्यंत अशी लोकं नक्की पाठवा.
येस. आणि हा मेसेज तुम्ही lokmat sakhiमध्ये सरांनी दिलेलाच आहे आणि हा मेसेज तुम्ही सगळ्यांना पाठवा. जो जो कोणी हा व्हिडिओ बघतोय ना, हा व्हिडिओ त्या त्या लोकांपर्यंत पाठवा आणि एवढं त्याला मोठं करा की प्रत्येकाला ज्यांना ज्यांना कामाची गरज आहे ना त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. इथपर्यंत तुमची ताकद तुम्ही लावून सगळ्यांनी हा व्हिडिओ व्हायरल करून टाका. सो आता आपण सर जाऊयात, आपण एकदा फक्त एक नजर मारूयात इथे की आपण बघू शकतो की किती सुंदर विणलेली आहे त्याने paithani. ही कोणती paithani आहे?
याला ऑल ओव्हर ब्रॉकेट म्हणतात. ह्या साडीमध्ये पूर्ण साडीवर डिझाईन काढलेलं आहे.
All over block.
याला बनवायला जवळजवळ 4-4.5 महिने लागतात.
4.5 महिने. आणि आपण पूर्ण बघू शकतो, आज आपण नेमके सुट्टीच्या दिवशी आलेलो आहोत, त्याच्यामुळे पूर्ण खाली आहे, नाहीतर इथे पूर्ण असे भरलेलं असतं आणि इथे सगळेजण छान अशा पैठणी विणतात. आपण बघू शकतो इथे सगळीकडे पैठणी. आता ही अर्धी झाली आहे ना थोडीफार, हे बघ.
हो हो, तुम्ही ते कलर कॉम्बिनेशन, आता हे एकदम नवीन कलर कॉम्बिनेशन आहे बघा.
हो,
अशा पैठण्या जनरली तुम्हाला बघायला मिळणार नाही.
मिळणार नाहीत, बरोबर.
हे जे लाईट पिंक बॉर्डर आहे, हा हिऱ्या पाचूचा कलर असतो तो कलर आहे. हे सगळं नवीन क्रिएशन आता कापसे फाउंडेशनमध्ये चालू आहे.
ओके, वा, क्या बात आहे, किती सुंदर सुंदर पैठण्या आहेत.
पॅकमध्ये आता ती आता ही टिश्यूमधली आहे.
ही टिश्यू पैठणी.
आता हे पॅकमध्ये आहे. आज सुट्टीचा दिवस असल्यामुळं मी तुम्हाला सगळं दाखवू शकत नाही, पण काही तयार झालेल्या साड्या आहे.
तरी किती जण बसतात इथे पैठणी विणायला?
ह्या मजल्यावर जवळजवळ 160 लोक काम करतात, असेच वरती पण करतात आणि खाली.
इथे 200. ओके
तर इथं टोटल जवळजवळ एक 500 लोक काम करतात.
ओके, 500 लोक काम करतात.
हो हो,
वा, क्या बात आहे. आणि हे पूर्ण भरलेलं असतं.
पूर्ण भरलेलं असतं.
आज नेमकी मी खरंच सुट्टीच्या दिवशी आले की माय बॅड लक की मी या दिवशी आली त्यांच्या सुट्टीच्या दिवशी, पण मी नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला हे दाखवणार आहे आणि मी येणार आहे पुन्हा कापसेमध्ये. मला खरंच खूप भारी वाटतं इथे आलं ना की घरचं फील येतं, म्हणजे अजिबात असं वाटत नाही की कुठच्या तरी एका मोठ्या माणसासोबत आपण व्हिडिओ करतोय, ज्यांनी नीता अंबानींसारख्या लोकांना साडी दिलेली आहे.
वा वा,
आणि असं कुठेच वाटत नाही सरांच्या वागणुकीतून, ते खूप डाऊन टू अर्थ आहेत आणि छान असतात ते, नेहमीच घरच्यासारखं वाटतं.
तुम्हाला काही पैठण्या दाखवतो.
येस, चालेल, चला ना सर, बघूया आपण या.
हे स्कॅन केलं की ह्या पैठणीची सगळी हिस्ट्री मिळते बघायला. कोणी विणली, किती धागे लागले, डिझाईन कोणी बनवलं, किती दिवस लागले.
हो का?
हो, म्हणजे आता खरं तर हा नवीन जशी ही टेक्नॉलॉजी स्कॅनर म्हणजे, पण आपण ते हातमागावर विविंगमध्ये आणलं ते.
स्कॅन पैठणी. क्या बात है,
आणि याचं कौतुक पंतप्रधानांनी केलं.
केलेलं आहे.
हे त्यांच्याकडे गेली ही पैठणी आमची आधी.
हो, ही पैठणी.
हां, मग त्यांनी हे बघितलं आणि जसं मग टेक्नॉलॉजीचा हा विषय जरी असला तर आमच्या दिव्यांग बांधवांनी हा स्कॅनर विविंग केला आणि तो स्कॅन होतो आणि त्याच्या सगळी पैठणीची हिस्ट्री मिळते.
बापरे.
म्हणजे आता इथून पुढे आपण हे पण सांगू शकतो का कोणी जर एक विशेष पैठणी बनवायला लावली तर आपण त्या विशेष पैठणीमध्ये स्कॅनर देऊ शकतो आणि ती डिझाईन परत कोणी बनवणार नाही.
बापरे.
आणि त्या स्कॅनरमध्ये कोणी ऑर्डर दिली, त्याचं नाव, कधी दिली, किती अमाऊंट लागली, किती त्याला क्वालिटीचं रेशीम लागलं, जरी कोणता वापरला, कोणत्या दिव्यांग बांधवांनी विणली, त्याला किती दिवस लागले, त्याला किती पैसे मिळाले, सगळं याच्यात कळणार आहे.
सगळी हिस्ट्री.
तर तुमच्या माध्यमातून ही एक विशेष बाब तुम्हाला सांगता येईल.
क्या बात है.
का आता पैठणी तुम्ही अशा प्रकारची ही कापसेंकडे ऑर्डर देऊ शकतात का ज्या त्या सगळी गोष्टी तुम्हाला अकाउंटेड मिळेल, सगळी माहिती मिळेल.
देऊ शकता. क्या बात है! <chuckles>
म्हणजे बघा, व्यवसाय करताना लोक काही गोष्टी लपवतात, पण कापसे ब्रँड असा आहे का तो सगळं सांगून विकतो आम्ही, का तुम्ही हे सगळं तुम्ही चेक करू शकता.
हं.
आमचं विणकराचं नाव, गाव सगळं येणार त्याच्यात.
क्या बात है!
ही पूर्ण चांदीची जर आणि त्याला सोन्याचं वरतून पॉलिश असते, ती जर आहे.
साडी. वॉव! तरी किती लाखांची असेल ही साडी सर?
आणि आता ही तशी किंमत सांगणं फार अवघड आहे, पण याला बनवायला आम्हाला 4-5 लाख रुपये लागले.
4-5 लाख रुपये.
हो,
आणि किती दिवस लागतात ही साडी बनवायला?
याला 8 ते 9 महिने 2 विणकरांना लागतात.
आणि ही साडी म्हणजे असं साडी पैठणीच असतं ना, की जशी जुनी साडी होत जाते पैठणी, तशी ती सुंदर होत जाते.
हो हो, हे सिल्कच, हे सिल्कची व्हरायटीच अशी आहे, ही क्वालिटी अशी आहे का साडी जेवढी जुनी होईल तेवढी त्याची ग्लेज वाढते आणि तो कपडा अजून मऊ होत चालतो.
तशी असते. हं.
तुम्ही जेवढ्या वेळेस वापराल ना तर त्याच्यामध्ये मऊपणा यायला लागतो.
फक्त एक प्रश्न आहे मला आता, एक विचारते. आता एवढी महाग आपण साडी घेणार लाखांची, मग ती धुवायची कशी? म्हणजे त्याला क्लीन कसं ठेवायचं?
नाही, याला ड्रायक्लिनिंग करतात. साडी हँगिंग करून जिथं डाग पडला ना त्याला तो डाग काढला जातो त्या व्हाईट पेट्रोलनी आणि पूर्ण साडी एअरमध्ये सुकवली जाते, म्हणजे एअर वॉश म्हणतात तिला थोडक्यात.
हं. हं, हं. हं.
पाणी वगैरे चालत नाही कारण धुता येत नाही म्हणून.
हं. पण मग अशा गावाकडच्या साईडला हे नसेल सर्व्हिसेस तर?
नाही, आता गाव राहिलंच कुठे हो. आता गावाकडचे लोक शहरात, शहराकडचे गावात, हे तर सगळ्यांना सुविधा मिळते.
<chuckles> हां, ते तर आहेच.
आणि जे ह्या प्रकारची साडी घेतात ते कॉन्टॅक्ट शोधतातच, मोठ्या शहरामध्ये डायक्लिंगला वगैरे देतात साड्या. याच्यामध्येच खरंच सगळ्यात मोठं मार्केटिंग किंवा आम्हाला जे मार्केट मिळालं किंवा कस्टमर आम्हाला आमच्यापर्यंत जो पोहोचवला तर तो झी मराठी आदेश भाऊ बांदेकरांनी जो होम मिनिस्टर कार्यक्रम चालू केला त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून गावोगावी, गल्ली गल्लीमध्ये, सोसायट्यामध्ये पैठणी पोहोचली आणि प्रचंड मागणी वाढली.
हं. हं. तुम्हीच सगळ्या पैठण्या दिल्यात ना?
नाही, आम्ही सुरुवातीला जेव्हा त्यांची चालू झाली तेव्हा तर आम्ही नाही दिले, आता आम्ही देतो.
हं.
पण सुरुवातीच्या काळात मुंबईचे रूपसंगम असतील, पुण्याचे स्वामिनी असेल, पेशवाई असेल, असे वेगवेगळ्या लोकांनी त्यांना ते मला वाटतं दिले असतील गिफ्ट.
हं. हं, हं. हं.
पण जायचे आमच्या येवल्यातूनच आणि जाहिरात व्हायची येवल्याची.
येवल्यातून. क्या बात है! आणि 11 लाखाची पैठणी तुमच्याकडनं गेली.
आणि हां, मग शेवटचा कार्यक्रम जेव्हा आदेश भाऊंना करायचा होता तर तेव्हा आमची एक मानसिकता अशी होती का ज्या थीममुळे, ज्या आदेश भाऊमुळे ह्या पैठणीला सोन्याचे दिवस आले त्यांना आपण काहीतरी द्यायला पाहिजेत.
हं.
म्हणून काय देता येईल. आणि योगायोगाने त्यांची आमची गाठ झाली आणि मग त्यांनी एक महा एपिसोड करायचा ठरवला आणि त्या एपिसोडमध्ये मला वाटतं 10 सेंटरमध्ये 1.5 लाखाच्या 10 पैठण्या आणि शेवटच्या एपिसोडला 11 लाखाची paithani, ज्याच्यामध्ये सोन्याने विणलेलं होतं, अशी paithani त्यांनी त्या स्पर्धेमध्ये मुंबईच्या कार्यक्रमात दिली.
क्या बात है!
आदेश भाऊचे तर मानावे तेवढे धन्यवाद कमीच आहे. त्यांच्यामुळे ही प्रगती होत आहे. त्यांच्या आमचं सगळं विणकर परिवार सगळे येवलेकर ऋणी आहेत.
येस, क्या बात है! तर आपण थोडंसं पुन्हा साड्यांकडे वळूयात आणि साड्यांचं कलेक्शन बघूयात. आता ही ऑरेंज कलरची साडी पण खूप सुंदर ही.
आता ज्यांना पैठणीमध्ये फिगर नको आहे, काही लोक आहे ना फिगर वापरत नाही, मोर पोपट नाही चालत, मग त्यांच्यासाठी आम्ही अशी डिझाईन बनवतो. ही लोटस आहे याच्यामध्ये, याच्यात पूर्ण, याच्यात कुठेही मोर पोपट नाही बघा, हे पूर्ण लोटस आहे.
लोटस का? बरं. खूप सुंदर.
किंवा त्याच्यानंतर याच्यामध्ये पण पैठणीचं जुनं आसावली पंजाबारो, हे पंजाबारो डिझाईन आहे.
आसावली. आसावली राजा होता ना?
हा आसावली हे डिझाईनचं नाव आहे.
ओके.
हां, याच्यामध्ये बॉर्डरमध्ये हे खूप जुनं डिझाईन आहे आसावली.
ओके. वा, किती सुंदर सुंदर कलर आहेत. आणि हे साखरपुड्यासाठी वगैरे घेत असतील ना लोक?
हो, घेतात लोक, प्रसंगानुसार साडी घेतात.
हिरवा रंग. खूप सुंदर. आता ती एक खाली आपण बघूयात. ही बघितली आपण, ती मस्त आहे, खूप सुंदर. हाय सध्या ट्रेंडिंग.
आता इतर समाजामध्ये डार्क रंग चालत नाही, काही लोकांना लाईट हवे असतात, तर त्यांच्यासाठी असे लाईट कलर पण बनवतो.
ह्या पण लाखातल्याच आहेत ना?
हां, ह्या पण लाखातल्याच आहे. म्हणजे आता याच्यामध्ये पूर्ण सोबर कलर आहे बघा हा. जसं ट्रॅडिशनल कलर आपण बनवतो, लाल, पिवळा, हिरवा, हे वेगळे कलर आहे. असे पेस्टल कलरही बनवले जातात, याचे घागरे बनवले जातात, ड्रेस मटेरियल बनवले जातात.
हे सगळं तुमच्याकडे मिळतं का?
हो, हे सगळं आपल्याकडे मिळतं, बाय ऑर्डर पण मिळतं, रेडी पण मिळतं. आता याच्यामध्ये बघा, ही ऑर्डरनी तयार झालेली आहे. काही लोकांना असे डिझाईन आवडतात, काही मुली तशा ऑर्डर देतात आणि त्या प्रकारे हे ऑर्डर देऊन बनवलेले. याच्यामध्ये पूर्ण.
ही कोणाला तरी मला असं कळलंय की ही साडी अशा साड्या राधिका मर्चंटच्या फेवरेट आहेत ना?
हो हो, जेव्हा राधिकाताई मर्चंटचं लग्न झालं त्यावेळेस त्यांनी बऱ्याचशा साड्यांची ऑर्डर आम्हाला दिली होती. त्याच्यात घागरा वगैरे साडींवर त्यांनी हत्तीचे डिझाईन काढायला लावले होते. त्यांचं विशेष प्राण्यांवर ते प्रेम असल्यामुळे त्यांच्या प्रत्येक साडीमध्ये कुठं ना कुठं निसर्ग म्हणा, पशुपक्षी असे त्यांनी आम्हाला सांगितले. त्यापैकीच हा एक प्रकार आहे.
त्यांना हत्ती खूप आवडतात.
हो, हत्ती.
तर तुमच्याकडच्या साड्या तर प्रसिद्ध, आपण बोललो मगाशी की अंबानी कुटुंब तुमच्याकडनं साड्या घेतं, खरेदी करतं. पण त्यांच्या ऑर्डर्स वगैरे कोण सांभाळतं किंवा काय कसं असतं तुमचं सगळं?
त्यांच्या ऑर्डर्स बघा, आता त्यांचं काम खूप वाढलं आहे. तर माझ्या भावाची मुलगी आहे गायत्री, आणि गायत्री गेल्या 4-5 वर्षापासून त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे.
क्या बात है!
त्यांची टीमबरोबर बोलणं, त्यांच्या डिझाईन समजून घेणं, हे सर्व काम गायत्री करते.
क्या बात है! आणि म्हणजे पूर्ण फॅमिली तुमची आता या व्यवसायात उतरली आहे का?
Yes yes yes.
So Gayatri, तू म्हणजे तुला तर आता पैठणीचं भरपूर नॉलेज आलं असेल, सो त्यांच्या सगळ्या रिक्वायरमेंटनुसार तू पैठण्या बनवतेस. तुझा कसा अनुभव आहे, काय सांगशील?
माझा असा अनुभव आहे की त्यांच्या ज्या ऑर्डर्स असतात आमच्यासाठी, की आमच्यासाठी पण एक टास्क असतो तो, म्हणजे कसं पार पाडायचं ते. कारण की ते जे डिझाईन्स देतात ना, ते आमच्यासाठी पण डिफिकल्ट असतात थोडीफार, की म्हणजे आम्ही पण नवीन गोष्टी शिकतो त्यामधनं. आणि कापसन म्हणजे आमच्या परिवाराला तर एवढीच खूप आनंदाची गोष्ट आहे की अंबानींची आमच्या म्हणजे आमच्या परिवाराला निवड झाल्याबद्दल, की त्यांनी आमच्यासाठी ऑर्डर वगैरे दिल्या त्यांच्या लग्नासाठी. आणि कायमस्वरूपी ते आम्हालाच म्हणजे एवढे क्लस्टर असून पैठणीचे येवल्यामध्ये आणि नामांकित दुकानं पण आहेत, तर त्यांनी आम्हाला चॉईस केल्याबद्दल आम्ही खूप त्यांच्यासाठी म्हणजे थँकफुल आहे.
थँकफुल. बरं सर, पण ज्यांना इथे यायचं असेल त्यांनी कसं यायचं आहे, कुठे यायचं आहे, कशी भेट द्यायची, एकदा फक्त आमच्या प्रेक्षकांना सांगा ना. तर तुमच्या शोरूमला कसं व्हिजिट करायचं आहे?
नाही, कापसे पैठणी जर तुम्ही गुगलवर सर्च केलं तर मिळून जातो ॲड्रेस. बस एवढं पुरेसं आहे. म्हणजे कापसे पैठणी जरी विचारलं तुम्ही कोणालाही, आता येवला ज्यांना माहीत आहे आणि माहीत नसेल तर मग नाशिक जिल्ह्यामध्ये आमचं येवला गाव आहे आणि तिथे कापसे पैठणी नावाने आमचा ब्रँड आहे.
<laughs> येस. एक शॉप आहे ना तुमचं?
आमचं एकच शॉप आहे, पण आम्ही थोड्याच वेळात अनेक ठिकाणी खूप हजारो लाखो ग्राहकांची मागणी आहे का प्रत्येकाला आता इकडे येणं शक्य नाही आहे येवल्यापर्यंत. तर आमचा विचार चालला आहे. त्याच्यासाठी आम्ही गेल्या 4-5 वर्षापासून मॅन्युफॅक्चरिंग वाढवलं आहे. कारण कुठेही ब्रँच ओपन करायची असेल तर आपल्याला तिथं पुरेसा चॉईस द्यावा लागेल.
बरोबर.
म्हणूनच मोठ्या प्रमाणात मॅन्युफॅक्चरिंग आम्ही वाढवलं आहे आणि थोड्याच दिवसामध्ये कदाचित सुरुवात संभाजीनगर असेल, नाशिक, ठाणे, शिर्डी.
हेच ऐकायचं होतं मला. मुंबईत कधी येत आहेत सर?
हा, ठाण्यामध्ये तर आम्ही, कारण प्रॉपर मुंबईमध्ये येणं फार अवघड आहे, जागेचे वगैरे विषय येतो, पण ठाणे किंवा नवी मुंबईमध्ये नक्कीच ग्राहकांच्या सेवेसाठी कापसे पैठणीचं दालन आम्ही लवकरच सुरुवात करू असं तुमच्या माध्यमातून सांगतो.
मला येस, क्या बात आहे. म्हणजे आता कापसे पैठणी लवकरच मुंबईत येणार आहे आणि मुंबईत आल्यावर पहिला व्हिडिओ सर मी करणार आहे तुमच्याकडे आणि मला खूप आवडणार आहे तुमच्याकडे तुमचं मार्केटिंग करायला.
नक्की नक्की, वा वा. <laughs>
खरंच खूप मस्त वाटतं. मी पुन्हा एकदा सांगते, कापसेंकडे आलं ना की घरचा फील होतो आणि हीच ट्रीटमेंट प्रत्येक सर्वसामान्यांपासून सगळ्यांना दिली जाते. प्रत्येकाला म्हणजे सगळ्यांसाठी हे छान असं एक घरकुल आहे आणि घरात आल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे तुम्ही इकडे या.
खरेदी करायला या. आता लग्नाचा सीझन सुरू होणार आहे, दिवाळी येणार आहे. सो ह्या सगळ्यासाठी तुम्हाला साड्या खरेदी करायच्या असतील तर तुम्ही इकडे या आणि कापसेंची पैठणी नक्की घ्या. तुम्हाला तुमचा एक खारीचा वाटा किती लोकांसाठी फायदेशीर ठरणार हे तुम्हाला आता कळालंच असेल. सो नक्की या आणि इथून खरेदी नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much. Thank you so much sir.
Thank you so much.